ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर जैन खान व पलटण बॉईज हिंगोली यांच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारी रोजी शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी रक्तदान शिबिरास भेट दिली. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार राजू नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते रामदास पाटील सुमठाणकर, जिल्हा शल्य चिकित्सक doctor Nitin Tadas, doctor Gopal Kadam, doctor Faisal Khan, doctor Jayed Khan, Rashtrawadi Congress पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष जैन खान, डॉक्टर विजय निलावार, डॉक्टर मनीष बगडिया, डॉक्टर बालाजी भाकरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. रक्तदान शिबिरात प्रजासत्ताक दिनानिमित्त पलटण येथील नवतरुणांच्या वतीने मोठ्या संख्येने रक्तदान शिबिरात सहभाग घेत एकशे पंधरा जणांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी इंजिनियर जैन खान, शेख मोहसिन, शेख मोईन, शेख मोहम्मद, शेख आसिफ, सय्यद फयाज, एम डी परवेज, शेख सोहेल, शेख अफ अशरफ आदींनी परिश्रम घेतले. ए सेवन न्यूजसाठी अनिस अहमद, हिंगोली. ए सेवन न्यूजमध्ये आपले स्वागत. शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष इंजिनियर जैन खान व पलटण बॉईज हिंगोली यांच्या वतीने दिनांक सव्वीस जानेवारी रोजी शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी जिल्ह्याचे पालकमंत्री नरहरी झिरवाळ यांनी रक्तदान शिबिरास भेट दिली. यावेळी आमदार तानाजी मुटकुळे, आमदार राजू नवघरे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष बी डी बांगर.